नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया. कोण होतीस तू, काय झालीस तू या मालिकेचा. कावेरी मंदारला खूप मारत असते. तिथे एक काठी असते, ती घेते आणि त्याने सुद्धा तिला मारते. प्रेक्षकांनो, कावेरी काय मारते मंदारला, उचलते की आपटते, उचलते की आपटते. तेवढ्यात पाठीमागून कोणीतरी तिच्या डोक्यात काठी मारते आणि ती खाली पडते. मंदार म्हणतो, ठिकाणाला लावा हिला. इकडे यश खूप खुश असतो. मंदारला म्हणतो, उदयदादा सापडलाय. हे ऐकून मंदार चांगला शॉक होतो. इकडे मंदारचे माणूस कावेरीला एका ठिकाणी ठेवतात आणि तिथे साईडनी भिंत बांधतात आणि त्यात तिला बंद करतात. यश इकडे कावेरीला शोधत असतो, तर तो पोलिसांकडे जातो. तर पोलीस CCTV footage दाखवतात. यश म्हणतो, हा तर ईशाचा होणारा नवरा आहे मकरंद. कावेरी याला आधीपासून ओळखते का? इन्स्पेक्टर म्हणतो, करेक्ट. यश म्हणतो, आत्ता समजते मला कावेरी या लग्नाला नकार का देत होती. मग यश आणि पोलीस तपास करतात आणि त्या ठिकाणापर्यंत पोहोचतात. यश म्हणतो, माझं मन मला सांगते कावेरी इथेच आहे. इन्स्पेक्टर म्हणतो, मी बघतो बाहेर, तू इथे शोध. मग यश शोधत असतो, तिला जोरजोरात आवाज देत असतो. मग तो हताश होऊन एका भिंतीवर डोकं ठेवतो, तर त्याला श्वासांचा आवाज येतो. मग तो कान लावून ऐकतो, तर त्याला परत आवाज येतो. आता यश वाचवू शकेल का कावेरीचा जीव? खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.